आपल्यासोबत Ravindra Dangekar आहेत. सर, एकीकडे जे आहे ते पुण्याच्या ड्रग प्रकरणामध्ये कारवाई होताना बघायला मिळते, मुख्यमंत्र्यांचे पोस्टर व्हायरल होत आहेत बुलडोझर मॅन म्हणून.
अहो, जे पबला परवानगी दिली हे पब बेकायदेशीर होते नक्की. आणि मग हे पब बेकायदेशीर होते तर पहिले त्यांनी हा बुलडोजर चालवला पाहिजे. ज्यांनी परवानग्या दिल्या त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले तर खऱ्या अर्थाने ती बुलडोजरची कारवाई होईल. जे आता दाखवण्यासाठी एक दोन भिंती पाडायच्या आणि मी लोकप्रिय घोषणा करायची, ह्यात काय अर्थ नाही, ह्यात 0% अर्थ नाही. ह्याच्यामध्ये ज्यांनी पबला परवानगी दिली बेकायदेशीर त्यांच्यावर कारवाई झाली.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय कोणाची गय केली जाणार नाही, प्रत्येकावर कारवाई होईल, मग ते सप्लायर असू दे, पेडलर असू दे, अगदी मुळापर्यंत जाऊन आम्ही कारवाई करणार आणि नो क्लोजर ओनली बुलडोझर असं स्लोगन दिलंय.
नाही नाही, हे फक्त लोकप्रिय घोषणा आहे. ओनली बुलडोजर तर बुलडोजर ह्याच्यावर फिरवला पाहिजे. ज्यांनी चुकीच्या परवानगी दिल्या त्याच पबवर त्यांच्या फौजदारी दाखल केले, म्हणजे खरा बुलडोजर तिथं फिरवला पाहिजे. हे फक्त लोकप्रिय घोषणा आणि फक्त निवडणुकीत डोळ्यासमोरून केलेली घोषणा आहे. ह्याच्यामध्ये किती बुलडोजर कारवाई केली त्यांच्या घोषणेनंतर ते आम्हाला सांगा, नाही तर आम्ही मागे लागून किती कारवाई केली ते आम्ही सांगतो.
तुमचं म्हणणं म्हणजे अधिकाऱ्यांवर बुलडोझर करायला पाहिजे.
हा तो बुलडोजर फिरवला पाहिजे. 50-60 बुलडोजर आम्ही फिरवायला लावले तर आम्ही काय लोकप्रिय घोषणा केली नाही. आज लोकप्रिय घोषणा त्यांना ही करावं लागते की मी काहीतरी करतो आणि मला काहीतरी दाखवायचं, हे सगळं खोटं आहे आणि हे राजकीय उत्तर आहेत. हे खऱ्या अर्थाने मुळापर्यंत जाऊन ही पब संस्कृती मिटवण्यासाठी, ही अंमली पदार्थ संस्कृती मिटवण्यासाठी एकट्या पुण्यात आहे का अख्ख्या महाराष्ट्रात आहे, त्यांच्या मतदारसंघामध्येच बुलडोजर फिरवा. आमच्याकडे येण्यापूर्वी तुमच्याच मतदारसंघात फिरवा. आम्ही तर फिरवतोच आहे, तुम्ही तिथं फक्त जातीने लक्ष द्या, तुमचं शासन तिथं एकदम व्यवस्थित ठेवा. तुमच्या मतदारसंघात किती बुलडोजर यादी पाठवून मी त्यांना.
मीरा भाईंदर परिसरामध्ये देखील अशा पद्धतीच्या कारवाया झाल्याचं बघायला मिळते आणि त्याच ठिकाणी बुलडोझर मॅन असे पोस्टर्स लावले.
अहो, हे लोकप्रिय गोष्ट मग इतके दिवस का नाही केलं तुम्ही? मुख्यमंत्री किती दिवस आहे, तुम्ही महसूल मंत्री किती दिवस आहे, तुम्ही या शासनामध्ये किती वेळा मंत्री आहेत? मग काय एका दिवसात झालेत का हे? हे एका दिवसात झालेले पब नाहीत. मग तुम्हाला आत्ता काय करावं लागतं, जनतेमधनं आवाज यायला लागला, जनता वरडायला लागले, जनतेचा आक्रोश व्हायला लागला, त्यामुळे तुम्हाला हे करावं लागलं. हे तुमच्या मनाने केलेलं नाही, कारण ते काय आज नाही तिथं सत्तेत, अनेक वर्ष सत्तेत आहे. मग तुम्हाला तेव्हा का नाही दिसलं? हा मात्र ह्याला कारण म्हणजे पाकिट संस्कृती.
तुम्हाला काय वाटतं, काय कारण असेल?
मग पाकिट कसं जातं, कुठं जातं, तुम्हाला आता मी काय सांगणार एवढं काय तुम्हाला समजतं माझ्यापेक्षा जास्त.
पण एकूणच जर बघितलं तर जसं तुम्ही उल्लेख केलेला आहे की बाकी संस्कृतीमुळे आता ही कारवाई होताना बघायला मिळते आहे. एकीकडे फडणवीस यांनी देखील सभागृहात उत्तर देताना म्हटलंय की पुण्याच्या प्रकरणामध्ये मग ते अगदी कल्याणीनगर प्रकरण असू दे नाहीतर ड्रग प्रकरण असू दे, अशा अनेक प्रकरणामध्ये कारवाई सध्या वेगाने सुरू आहे आणि याच कारवाईमध्ये सरकार कुठलीही हयगय करणार नाहीये.
मग इतक्या वेळ मी तेच म्हणतो, मग पब चालू झाले कसे?
पब काय एका दिवसात चालू झाले का? आणि मग बेकायदेशीर पबला परवानगी दिली कोणी? त्यांच्यावर काय कारवाई केली? आणि मग ते थातूर मातूर उत्तर सभागृहात द्यायचं, राजकीय उत्तर, मी किती लय चांगला आहे, मी किती पोलिसांच्या बाजूने आणि पोलीस किती चांगले का, हे खोटं आहे. हे जर त्यांना सांगायचं तर पहिलं मागं त्यांचा इतिहास तपासला पाहिजे आणि त्या इतिहासावर कारवाई केली पाहिजे. हे सभागृहात उत्तर म्हणजे ते तात्पुरतं आणि थातूर मातूर असतं. हे पुणेकरांना उत्तर अपेक्षित नाही, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना नाही. मला त्यांच्या समोर आज उत्तर ऐकायला मला माझीच लाज वाटत होती की मी यांच्या सभागृहात मी आज आमदार आहे म्हणून मला लाज वाटली.
काय काय अपेक्षित आहे पुणेकरांना, काय अपेक्षित?
हे अपेक्षित पाहिजे की मी हे मुळापासून नष्ट करेन. जे पबमध्ये ज्यांनी परवानगी दिल्या त्यांच्यावर फौजदारी कारवाई करेन. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी दोन दोन FIR फाडल्या त्यांच्यावर पोलीस फौजदारी कारवाई करेल. आणि ज्यांनी रक्तगट बदलले तो डॉक्टर अजय तावरेंनी म्हटले की माझं तोंड उघडायला लावू नका, त्याचं तोंड उघडलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून थातूर मातूर उत्तर देऊन सभागृहाला बोलवून करून आणि पुणेकरांना ज्या पद्धतीने पुणेकरांचा अपमान करतात, पुणेकरांमध्ये ज्या पद्धतीने आज आतून जी मनस्थिती आहे ती अजून खराब करण्याचं काम ते करतात. कारण ज्या पद्धतीनं पब चालू झाले ते एका दिवसात नाही झाले, वर्षानुवर्ष झाले, त्यांना परवानगी देणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. या सगळ्याचा अभ्यास करून पोलिसांना पाठीशी घालण्याचं काम करतात आणि मी किती चांगला गृहमंत्री हे दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न करतात.
बरोबर. तर आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे ते धंगेकर यांनी उत्तर दिलं आहे की जाणून बुजून पुणेकरांना त्रास देण्यासाठी खरं तर अशा पद्धतीची उत्तरं जी आहेत ती सध्या सभागृहामध्ये दिली जात आहेत. एकूण जर पुणेकरांना जर अपेक्षित असेल तर ज्यांनी परवानगी दिली त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणं गरजेचं आहे. मात्र थातूर मातूर उत्तरं जी आहेत ती सध्या सभागृहात दिली जात असल्याचा आरोप धंगेकर या ठिकाणी करताना बघायला मिळतात. कॅमेरा पर्सन गणेश सह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.